MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
वीज तार स्पार्क होऊन उडालेल्या ठिणगीने दुकानाला लागली आग. राळेगाव, प्रशांत भगत. राळेगाव शहरात दुपारच्या वेळेला झालेल्या वादळाचे वीज तारांची स्पार्किंग होऊन पडलेल्या ठिणगीने ग्रामीण रुग्णालयाच्या बाजूला असलेल्या दुकानाला आग लागली. ही आग इतकी भयंकर होती, काही क्षणात संपूर्ण दुकानाला आगीने विळख्यात घेतले होते. जळत्या दुकानात सिलेंडरचा विस्फोट झाल्याने दुकानाचे चितळे उडाले. या आगीत दुकानातील संपूर्ण साहित्य राख झाले असून अंदाजे 3 लाखाचे या आगीत नुकसान झाल्याचे दुकान मालक उमेश उईके यांनी सांगितले. पोलीस यंत्रणा व यवतमाळवरून अग्निशामक गाडी लवकर आल्याने ही आग इतर दुकानांना आपल्या विळख्यात घ्यायच्या आधीच संपूर्ण आगीवर पाण्याचा मारा मारून विझवण्यात आली. रविवार असल्याने दुकान बंद होते. यामुळे कुठलीही जीवितहानी झाली नसून दुकानदाराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. दुकानदार हा अपंग असून त्याने आपल्या मेहनतीने पैसे गोळा करून काही दिवसाआधी स्वतःचे दुकान सुरू केले होते. संपूर्ण नवीन साहित्य एक दिवसाआधीच लाख रुपयांचा माल दुकानात भरला होता, असे सांगण्यात आले. तसेच राळेगाव नगरपंचायतमध्ये जर अग्निशामक असती तर वेळेवर आग आटोक्यात आणून काही प्रमाणात नुकसान होण्यापासून वाचू शकले असते. इतकी मोठी नगरपंचायत असून आपत्कालीन स्थितीत गरज पडल्यास नगरपंचायतला अग्निशामक नसून यवतमाळवरून अग्निशामकला पाचारण करावे लागते. राळेगाव नगरपंचायतला एकतरी अग्निशामक ठेवा हो, अशी आहार्य मागणी घटनास्थळी जमलेल्या नागरिकांनी केली.
वही बोलते हैं, स्पार्क हुआ अंदर दुकान में दो फ्रीजर थे पूरे एकदम।